नमस्ते, मी सोनिया जावीर. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद. हाय यूट्यूब फॅमिली, हे पहा माझी किट्टो. किट्टो बाळा, बघू तुला काय लागलं ते दाव. हे पहा, किट्टो दावते तुम्हाला पण. बोल हाय, हाय बोल, हाय बोल. आम्हाला सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद. हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. तर हे पहा, मी आलेली आहे माझ्या आईच्या घरी आणि आता मी आहे आमच्या आईच्या घराच्या बाहेर. तरी पहा, माझ्या भावाची गाडी आहे आणि मी आता आमच्या आंब्याच्या झाडाखाली उभी आहे. Thank you, धन्यवाद.